हे पलटे व्हायचे धंदे.
काय वाटते, हा आक्रोश, जनतेचा आक्रोश, आज रविराज मोरे यांनी आपलं उपोषण मांडलं होतं, या उपोषणासंदर्भात काय सांगाल?
रविराज मोरेचं उपोषण हाणून पाडण्याच्या मार्गात होते. काही संघटनेला फोन आला, काही कार्यकर्त्याला फोन आला, जाऊ नका, त्याच्या पाठीमागं राहू नका. आता मी ज्या लोकांसोबत राहतो, जे माझे रात दिवसाचे सोबती आहेत, मी तिथं जाणार होतो रविराज मोरेच्या आंदोलनाला सहकार्य करायला. एक दिवशी उपोषण मी सुद्धा करणार होतो, पण मला पण प्रेशराईज केलं की त्याचे हात बळकट करू नका रविराज मोरेचे. आपला जिल्हा हा या जसा गाय कसायाच्या दावणीले बांधतात तसा अकोला जिल्हा हा कसायाच्या दावणीले बांधला. तो पालकमंत्री विखे पाटील कधी येऊन पाहिला नाही, इकडे फटकला नाही. 1 ते 1.5 वर्ष झाले विखे पाटील सांगा कोणाला दिसला जिल्ह्यात? जर कोणाला दिसला असेल, आपल्या जिल्ह्याचे प्रमुख मुख्य संपादक प्रकाश भाऊ पोहरे, दैनिक देशोन्नतीवर खूप लोकांचा विश्वास होता. प्रकाश भाऊ पोहरेनं काय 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 मुद्दा उचलला हो विखे पाटलाच्या विरोधात पालकमंत्री नाही म्हणून? मला एक न्यूज आलती, प्रकाश पोहरे हे वर्ध्यामध्ये जाऊन गरजले. लोकसभेच्या निवडणुकीत हेडलाईन होती की लोकनेते प्रकाश भाऊ पोहरे हे वर्ध्यात जाऊन गरजले. त्याला अकोल्यात गरजायला काय झालं तो? अकोल्याचे पालक.